नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण 42 साईजपासून असं खाली आपण पेपर कटिंग करत येणार आहोत. जसं 28 साईजपासून तर 42 साईजपर्यंत, पण आपण मोठ्या साईजपासून लहान्या साईजकडे जाणार आहोत. तर त्यासाठी म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आणि आपल्याला आजची कटिंग आहे 42 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं, अगदी सोप्या पद्धतीने. काही जे माप आहे ते तुम्हाला याच पद्धतीने टाकायचे आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यामुळं व्हिडिओ कुठं स्किप करू नका, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुम्हाला काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा. तर आपल्याला इथं सगळ्यात पहिलं एक पेपर घ्यायचा आहे. जर तुमच्याकडं असा कार्डशीट पेपर नसेल तर तुम्ही न्यूजपेपरवर कटिंग केली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलं म्हणजे आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा सोबतच कटिंग होणार आहे. आणि या पद्धतीने आपल्याला कटिंग करण्यासाठी बंद बाजूनी आपल्याला मापं टाकायची आहे. तुम्ही ओपन बाजूनीही टाकू शकतो आपण, पण एक नवीन ब्लाऊज शिकताना आपण नेहमी बंद बाजूनीच पेपर कटिंग करायची आहे. म्हणजे आपल्याला ब्लाऊजवर सगळी मापं जी आहेत ती बंद बाजूनी स्टार्टिंग करायची असतात. ब्लाऊजवर मापं टाकतानाही आपल्याला बंद बाजूनीच टाकायची असतात. तर ही एक चांगली सवय लागावी त्यासाठी आपण नेहमी बंद बाजूनीच पेपर कटिंग ही करायची असती. तर मग चला आता इथं उंची टाकून घ्यायची आहे आपल्याला, बरोबर. इथं तुम्ही बघू शकता आपल्याला उंची घ्यायची आहे 14.5 इंच, प्लस मी त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून घेणार आहे. मी एक जो आहे ना छातीनुसार ह्या ब्लाऊजची उंची मी 14.5 इंच ठेवलेली आहे. जर तुम्हाला वाटलं की मला उंची याच्यामध्ये वाढवायची तर तुम्ही ती वाढवू शकता. तुम्हाला वाटलं मला 15 घ्यायची तर तुम्ही इथं 16 इंचावर मार्किंग करून घ्या. जर तुम्हाला 14च घ्यायची असेल तर तुम्हाला इथं 15 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मी इथं 14.5 इंच प्लस 1 इंच 15.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. या पद्धतीने आपण 1 इंच ॲड करून घेतलं. हे बघा, तर ही आपली संपूर्ण उंची झालेली आहे. अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण उंची टाकून घेतली. आता याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे शोल्डर. शोल्डर आपण इथं घेणार आहोत 5.5 इंच. मुंडा उंची आपण इथं घेणार आहोत 5.75 इंच. 5.5 इंच पुन्हा एकदा इथं मोजून आपण हे माप टाकून घ्यायचं. सरळ लाईन ओढून घेऊ आपण.
इथं टाकायचा आपल्याला छातीचा चौथा भाग. तर हे बघा, छाती आहे 42 इंच, 42 छातीचा चौथा भाग हा किती इंच येतो, तर 42 छातीचा चौथा भाग हा आपला 10.5 इंच येणार आहे. तर बघा, छातीचा चौथा भाग काढायचा असेल तर या पद्धतीने आपण काढायचा आहे. जर तुम्हाला पाढा येत असेल तर तुम्ही त्याला 4नी भागायचं आहे. कोणतीही छाती असेल त्याला 4नी भागायचं. तर 42 छातीचा चौथा भाग टेपनी पण तुम्ही या पद्धतीने काढू शकतात. 21 इंच हा दुसरा भाग आहे. त्याचबरोबर अजून एक भाग काढायचा याचा, तर तो येईल 10.5 इंच. तर 10.5 इंच हा 42 छातीचा चौथा भाग आहे. त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन 2 इंच ॲड करायचं आहे. मी प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवत असते, पण कटोरी ब्लाऊजमध्ये मी नेहमी 2 इंचाचं शिलाई मार्जिन ठेवत असते. जर तुम्हाला शिलाई मार्जिन हे 1.5 इंच ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या चॉईसवर ठेवू शकतात. आता याच्या पुढे खाली सरळ लाईन ओढून घ्यायची. खालच्या साईडला तुम्ही कमरेचा चौथा भाग टाकून घेऊ शकता. त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं टक्स मार्जिन आणि पुन्हा 2 इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने खाली कमरेचा चौथा भाग तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा अशी सरळ लाईन ओढून माझ्या पद्धतीने घेतली तरीही चालणार आहे. इथून जी मुंढाची उंची घेतलेली आहे त्याचा मधला सेंटर काढून घ्या. या पद्धतीने आपल्याला इथून याचा शेप द्यायचा आहे. हा आपला मोंढ्याचा शेप झाला आणि हलका हात आपल्याला असा खाली न्यायचा आहे. हा हात आपल्याला असा खाली हलका न्यायचा, याने तुमच्या मोंढ्यात तुम्हाला टाईटपणा अजिबात जाणवणार नाही. छान असं याचं माप जे आहे ते छान असं बसतं. आता याच्यानंतर आपल्याला आता हा आपण बॅक साईडचा घेतला बरोबर. आता आतमध्ये आपण फ्रंटचा घेऊ. तर फ्रंट पार्टचं मार्किंग करताना गळा डीप असेल तर आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून घ्या. बघा मी इथं घेतेय, डीप गळा घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा इंच डाऊन करून घ्या, म्हणजे आतमध्ये एक पॉईंट घेऊन टाका. हा पॉईंट इथं वरच्या साईडला जोडून द्या. या पद्धतीने जोडून दिल्यावर इथून 1 इंचाचं मार्किंगवर पॉईंट घ्या, म्हणजे इथून मोंढ्याचा शेप देण्यासाठी 1 इंच पॉईंट घ्या. याचाही मधला सेंटर तुम्ही इथं काढू शकता. या पद्धतीने इथलाही मधला सेंटर घ्यायचा आणि इथून या पद्धतीने हा आपण मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा.
या पद्धतीने आपल्याला इथे हा पॉइंट जॉईन करून द्यायचा आहे. जर तुम्ही डीप गळा असेल आणि या पद्धतीने मोंढ्याचा शेप घेतला आतमधला तर तुमच्या मोंढ्यात झोळ वगैरे पडणार नाही, त्याची शक्यता कमी असते. तर या पद्धतीने तुम्हाला इथं पॉइंट घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण बॅक पार्टचा आणि फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार आपला इथं क्लिअर झालेला आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर पट्टी. तर शोल्डर पट्टी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. जशी मला आता इथे शोल्डर पट्टी 2.5 इंच ठेवायची आहे, मी 3 इंचावर मार्किंग करून घेणार आहे. तर गळा रुंदी इथं 2.25 इंच ओपन राहतीये बघा या पद्धतीने, सॉरी 2.5 इंच ओपन राहतीये. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शोल्डर पट्टी ही घ्यायची आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षाही शोल्डर पट्टी बारीक पाहिजे असेल तर तुम्हाला हे शोल्डर सुद्धा कमी करावा लागेल. मी हे प्रत्येक व्हिडिओत सांगत असते. जर तुमचं हे शोल्डर पट्टी तुम्हाला छोटी ठेवायची आहे तर तुम्हाला ही संपूर्ण शोल्डर ही तुम्हाला कमी घ्यावा लागेल, कारण की ज्यावेळेस आपला डीप गळा जास्त असतो त्यावेळेस तुम्हाला जसं कुणाचा 11 इंच असू शकतो, 11.5 इंच असू शकतो, 12 इंच गळा असू शकतो, तर तुम्हाला हे संपूर्ण शोल्डर 5 इंच, 4.75 इंच असं ठेवायचं आहे. इथं तुम्हाला क्लिअर झालं असेल. आणि या पद्धतीने जर तुमचा गळा 9.5 इंच, 10 इंच असा असेल तर तुम्ही इथं 5.5 इंच हा जसं मी टाकलेला आहे त्या पद्धतीने टाकू शकतात. आता आपली गळा रुंदी 2.5 इंच ओपन आहे इथं. इथून आपल्याला घ्यायचा आहे पुढचा गळा. तर पुढचा गळा हा मी इथं टाकणार आहे 6.5 इंचावर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 2.5 इंच गळा रुंदी ओपन ठेवायची आहे. बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. आता इथं गोल गळ्याचा आकार देऊन घेऊ आपण. अशा पद्धतीने आपण गोल गळ्याचा आकार देऊन घेतला. इथून योगपट्टीचं मार्किंग करायचंय, ते म्हणजे 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचंय. या पद्धतीने आपण योगपट्टीचं मार्किंग करून घेतलं. इथून आपल्याला 0.75 इंच पॉइंट घ्यायचा आहे. छातीचा 10वा भाग टाकायचा आहे 4.2 आणि हा पॉइंट इथून आपल्याला या पॉइंटपर्यंत जोडून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथून आपल्याला जी आपण संपूर्ण माप टाकलेला आहे याचा मधला सेंटर काढून घ्यायचा आहे.
हा सेंटर काढून घेतल्यानंतर आतमधला जो आपण मोंढ्याचा आकार काढून घेतला इथून आपल्याला 2.5 इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे. इथून आपण जे गळ्याचा आकार घेतला इथून आपल्याला 1.5 इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे. वरतून मोजला तर तो 5 इंचावरती आलेला आहे. आता ही आपल्याला लाइनिंग इथं मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपला हा कटोरी ब्लाऊजचा शेप बनणार आहे. तर ही कटोरी कशी वाढवायची ते पण आपण बघणार आहोत. या पद्धतीने आपलं संपूर्ण 42 साईजचं मार्किंग रेडी आहे. आता याला आपल्याला कट करायचं. कटिंग केल्यावरती कोणतं माप कुठं वाढवायचं ते मी शेअर करणार आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल, लाईक करायला विसरून जाशाल तर लाईक करून घ्या आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ टाकला तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. बघा सगळ्यात पहिलं बॅक साईड पार्ट जो आहे त्याचा मोंढ्याचा आकार इथे कट करून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता आपल्याला याचा दोन्हीही पार्ट वेगळे करून घ्यायचे या पद्धतीने. हा साईडचा पार्ट आपण बॅक साईडला वापरू आणि एक पार्ट आपण त्याच्यामध्ये फ्रंट पार्टचे सगळे पार्ट वेगळे करून घेऊ. तर इथं बघू शकता तुम्ही हा आपला बॅक पार्ट आहे. इथे ही गळा रुंदी जी आहे ना त्याच्यावरती पण आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचंय. बघा ही गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचंय आपल्याला. जे बॅक पार्टला आलेलं होतं ते 2.5 इंचाची गळा रुंदी आहे. तर इथून आपल्याला गळा घ्यायचा आहे, मागचा गळा. मी इथं गळा घेणार आहे 10 इंच, शिवून हा गळा होईल 9.5 इंच. मग तुम्ही तुमच्या आवडीवर घ्यायचा आहे गळा, तुम्हाला किती घ्यायचा आहे. खालून गळा पट्टी मोजली तर 5.5 इंच, शिवल्यानंतर ही पट्टी राहील 5 इंच. मग या पद्धतीने तुमचं जे काही माप आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचंय. आता इथे आपल्याला जो काही गळा घ्यायचा आहे तो इथं घ्यायचा आहे. गोल गळा घ्या, डिझाईन गळा घ्या, कोणताही गळा घ्या. अशा पद्धतीने आपण इथे हा बॅक पार्ट रेडी करून घेतला. आता आपण हा साईडला ठेवून देऊ. आता हे पार्ट वेगळे करून घेऊ आपण. सगळ्यात पहिलं जो आपला मोंढ्याचा शेप आहे फ्रंट पार्टचा तो आपण इथं कट करून घेऊ. अशा पद्धतीने कट केल्यावर आता ही योक पट्टी आपण कट करून घेऊ, गळा कट करून घेऊ आपण.
आता ही कटोरी आपण वेगळी करून घेऊ. तर बघूयात आपण कशा पद्धतीने हे सगळे पार्ट कट केलेले आहेत आणि आपण आता हे कसं वाढवायचं ते बघणार आहोत. आपल्याला याच्यामध्ये कोणचं मार्जिन कुठे वाढवायचं, ही क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला काहीही बदल करायचा नाहीये, ही आहे असंच आपण पेपर पॅटर्न ठेवून कट करायचं आहे. त्यानंतर ही योगपट्टी आहे, तर ही योगपट्टी आपल्याला खालून 0.75 इंचानी वाढवायची आहे. ज्यावेळेस आपण हे पेपर पॅटर्न ठेवू आपल्या ब्लाऊजवरती त्यावेळेस तुम्हाला इथं 0.75 इंचानी खालून ही योगपट्टी या पद्धतीने वाढवायची आहे. आलं लक्षात? आता इथे आपण साईडला ठेवू. आता जी कटोरी आहे ती आपल्याला इथं वाढवायची आहे. तर कटोरी कशी वाढवायची ते पाहू. त्यासाठी मी इथं एक असा पेपर घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे दुसरा, जेणेकरून ही कटोरी आपल्या काही कामाची नसती. एकदा कटोरी वाढवून घेतली तर आपली ही मेन कटोरी तयार होईल आता खाली दुसऱ्या पेपरवरती. तर इथे आपण हे मार्किंग करून घेऊ. जसाच तसं मार्किंग करून घ्यायचं सगळ्यात पहिलं. आता आपण जी वाढवलेली कटोरी आहे, म्हणजे आपण जी काही जशीच्या तशी कटोरी काढून घेतलेली आहे तिच्या साईडने आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर बघा, जे आपला गोल राऊंड शेप आहे त्या साईडने सुद्धा आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आणि जिकडून हुकलूक पट्टी आहे तिकडनं सुद्धा 1.5 इंच वाढवायचं आहे. तर ही 42 साईज आहे, त्यामुळे इथं आपली व्यवस्थित कटिंग ही झाली पाहिजे. आणि या पद्धतीने अर्धा इंच मी हुकलूक पट्टीच्या साईडने वाढवलेला आहे आणि जो गोल राऊंड शेप आहे त्याच्यावरतीही आपण अर्धा इंचानी वाढवलेला आहे. जेवढं पण आपल्याला शिलाई मार्जिन लागतं ना तेवढं शिलाई मार्जिन आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे ह्या कटोरीमध्ये. आता हे बघा, ही जो आपण वाढवलेला 1.5-1.5 इंच आहे ना, त्या 1.5 इंचाचा आपल्याला इथे मधला सेंटर काढून घ्यायचा आहे दोन्हीही साईडचा. तर अशा पद्धतीने लाइनिंग ओढून घेतली. आता याचा मधला सेंटर आपण काढून घेऊ. हे बघा, या पद्धतीने टेप असा फोल्डमध्ये धरायचा तर मधला सेंटर हा निघतो आणि खालच्या साईडने आपल्याला घ्यायचा आहे 1.5 इंचाचा पॉइंट आणि जो राऊंड शेप आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा. आता आपल्याला खालचा जो 1.5 इंचाचा आपण पॉइंट घेतलेला आहे तोही आपल्याला जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
आता आपण ही कटोरी कट करून घेऊ. आपली 42 साईजची कटोरी तयार आहे. खूप सुंदर हिचा शेप निघलेला आहे, आकार वगैरे मस्त असा आलेला आहे. आणि ही ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच करू त्यावेळेससुद्धा हा ब्लाऊजसुद्धा एकदम छान असा बसणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की ब्लाऊज शिका आणि नक्की या पद्धतीने कटिंग करून नक्की ट्राय करा. तर आपण इथं या पद्धतीने कटोरी वेगळी करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा आपला शेप निघलेला आहे.
आता ही जी कटोरी आहे ही किती इंचाच्या टक्सनी घ्यायची आहे ते आपण बघू. तर याचा मधला सेंटर या पद्धतीने धरून हिचा टक्स किती घ्यायचा ते सांगते. आता मी कालच्या व्हिडिओमध्ये जो आधी ब्लाऊज कट करून दाखवला त्याचा टक्सही सांगितला आणि उभा टक्स हा कशा पद्धतीने घ्यायचा तो सुद्धा सांगितलेला आहे. यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथं जो काही कटोरीचा टक्स पॉईंट आहे तो काढलेला नाहीये, म्हणजे टाकलेला नाहीये इथं. तर अशा वेळेस काय करायचंय आपल्याला, इथून हा जो पॉईंट आहे हा आपण 1.25 इंचावर घ्यायचा आहे. आडवा टक्स जो आहे तो 1.25 इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे. उभा टक्स हा आपल्याला बघा इथं 3 इंचावर टाकायचा आहे. जो काही आपला मोठ्या साईजमध्ये आपल्याला हे 3 इंचावरती ही कटोरीचा उभा टक्स घ्यायचा आहे. आता ह्या कटोरीचा आपण शेप बघू आणि प्रॉपरमध्ये ही क्रॉस पट्टीमध्ये कसं बसवायचं ते बघू. हे बघा, हे बघा, तर या पद्धतीने आपली ही कटोरी एकदम छान अशी तयार झालेली आहे. तर ज्यावेळेस आपण ही कटोरी यामध्ये अशी बसवू त्यावेळेस ही एकदम छान अशी आपली ही यामध्ये कटोरी बसणार आहे फिटिंगमध्ये. बघा अशा पद्धतीने आपण ही कटोरी यामध्ये बसवायची आहे. तर अशा पद्धतीने हा आपला संपूर्ण 42 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग तयार आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.